मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने या दुकानाचे कुलूप तोडून आणि शटर उचकावून प्रवेश केला. चोरट्याने थेट दुकानाच्या गल्ल्याकडे जाऊन तिथे ठेवलेली 1,80,000 रुपयांची रोकड चोरून नेली. सकाळी जेव्हा दुकानाचे मालक सुरेश जैन यांनी दुकान उघडले असता तेव्हा या चोरीचा प्रकार उघडकीस आला. गल्ल्यातील सर्व रोकड गायब असल्याचे पाहून त्यांनी तातडीने आझादनगर पोलीस ठाण्याला माहिती दिली. दरम्यान काही महिन्यांपासून चोरीच्या घटना घडत असल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर दुकानात चोरी करणारा चोरटा हा CCTV camera कैद झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
हां, माझं नाव जय सुरेश जैन. माझी खोल गल्लीत शाह रमणलाल पूनमचंद जैन भांड्याची दुकान होती. आम्ही रात्री झोपलो होतो, तो 1:30 वाजेपर्यंत आम्ही इकडं खालती होतो. मग 2 वाजेच्या नंतर केव्हा तो चोर आला गल्ल्यात. आमची 1,80,000 रुपये कॅश होती आणि 8,000 ते 10,000 रुपयाची चिल्लर होती. ते सर्व तोडून चालला गेला. CCTV कॅमेऱ्यात सर्व त्यांनी शटर कसं काय तोडलं, गल्ला कसं काय तोडलं, काय काय वस्तू चेक केली, ते सर्व CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड चेक झालं आणि सर्व व्हिडिओग्राफी आमच्याकडे आहे. आम्ही पूर्ण पुरावे दिले.
हां.
आम्ही सकाळी 7:30-8 वाजता पोलिसांना कळवलं. पोलीसची टीम पर फटाफट आली. सर्व डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक टीम सर्व आली. सर्व टाइम टू टाइम सर्व चेक चालू आहे. आता लवकरात लवकर पोलीस करून दे.